तर मित्रांनो, धैकाले सुरू होऊन खूप दिवस झाले आहेत. आजूबाजूचे धैकाले बरेचसे झाले आहेत आणि आज खोटल्यातलो धैकालो हा. तर गेल्या वेळी पण आपल्या व्हिडिओमध्ये, चॅनलमध्ये आपल्या व्हिडिओ असा खोटल्याचो धैकालो, तो पण तुम्ही बघू शकतास. आणि आत्ताचो पण व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. हे बघा, आपल्यासोबत ऋषिया, योगेश असा, दर्शना, सूरज असा, चेतन आणि संदीप आणि मी, असे एक दोन तीन चार पाच सहा सात लोक आम्ही असो. आणि शैलो काही येत नाही. तर मित्रांनो, आम्ही पोचलो आणि गर्दी भरपूर आहे. तुमका बोललेलं आहे मी मगाशी की गर्दी असतील. हे बघा, या साईडीक दुकानं लागली आहेत सगळी. ही समोर दुकानं किती लागली आहेत बघा. आणि या समोरचा देऊळ देऊळ आपल्या. काय ऋषी, काय प्लॅन आता?
प्लॅन बघूया आता, हे काय सगळे करते ते.
कोण
कोरोना पेशंट इलो बैल
हेका ओळखा, कमेंट मध्ये सांगा ह्यो कोण तो. बघूया कोण कोण ओळखतात. <laughs>
सुप्रसिद्ध.
कसं बोलता योगल्या या सुर्ग्या?
नको सांगता नाही.
आणि आपलो हिरो, आजचो हिरो संदीप भाई.
नको नको.
<laughs> दरसो काय गेलो?
दरसो असा तो बा. दरसो खेळता आता सवय करून ठेवता.
हा नाही, कोणतरी यांचो वायरमॅन असतो हा ओळखीचो.
होय होय.
पालखी अजून बहुतेक बाहेर नाही पडली हा, कधी पडता काय माहिती. आम्ही थांबलो पालखीसाठी. एकशे वीस रुपये काका, सगळ्या एकशे वीस रुपये काय होलसेल? सगळे एकशे वीस रुपये हा काकांकडे.
बॉल नाही, बॉल पन्नास रुपये व्हायचा, पन्नास नाही तर हा नाही तर एकशे वीस कोण नाही
द्यावा पन्नास रुपये हा. घेत असलो एकशे वीस तर द्यायचा आपण.
नको आमका ते.
<laughs> काय काय खायचे तुम्ही?
बोर्डाचे लय लांब नाही.
बोरडवे. अरे लय लांब इल्यात.
तुमच्याकडे कधी हा?
आमची आमची सोळा सोळा सतरा
काकांनी खूप मोठा दुकान घातल्यानी या मस्तपैकी.
वरस.
सोळा मग येतील होतो.
होय.
रतम तुझ्या प्रीतीचे गीत गाता, तुझ्या प्रीतीचे गीत गाता, नभी चंद्रमा अवतरला, नभी चंद्रमा अवतरला, नभी चंद्रमा.
काय नाही, आता आमका भूक लागली आहे मस्तपैकी.
भूक लागल्या.
विचार करतो काय नक्की खायचा, जिलेबी खायची काय वडापाव खायचा काय आईस्क्रीम खायचा काय, आणि काय मग
चायच खाऊची आपण आमका.
चाय खाऊची नसता, पिवची असता.
पिऊची
तर संदीपाची होणारी बायको पण धायकाला दिली हा.
काय माहिती सांगाय नको.
<laughs> संदीपान आत्ताच दाखवलं ना आमका. तर मित्रांनो इकडे गरमागरम वडापाव आणि कांदा भजी स्पेशल. बघूया आता काय घेतो आता. काका कांदा कांदा भजी काढतास काय? गरमागरम काढतास? ओके. पहिली ऑर्डर जिलेबी कोणी दिल्यान? हा टेस्ट करून बघतो. हा बघ,
तुका होया
सुर्या कशी हा?
होया.
कशी हा? ओके.
ओके. काय रे?
हा वडापाव, वडापाव आपला फेवरेट हा. खंय गेलो तरी वडापाव पहिलो होयो.
ए तुमका काय जेवण नाही इल्लं?
जेवलेलो आहे, उपास होतो ना, आता उपास संपलो बारा नंतर.
हा दोन चार दोन पाच.
संदीप काय होया?
माका काय नको, चाय घेतलं फक्त.
अरे नको, एवढाच नको वेळा. हा संदीप हा घे मेला काहीतरी स्पेशल हिरो तू हा आमचो आजच्या व्हिडिओ मध्ये स्पेशल हिरो तू.
काय नको माका, उपास आहे. उपास चालू आलो रे शुक्रवार. उपास आहे. तुका आणलेलं का? जेव गप होते. अरे या खाली करते.
चिकनो मेकअप केला ना ब आ कडक.
गाडी पुढची एक वाट येऊ नको माका, झोपा काय गो.
<laughs> नजर लागा रे बाबा माझ्या भावाक. आपला मित्र मिळाला कॉलेजमधलो, विशाल देसाई. खूप दिव खूप वर्षांनी, जवळ जवळजवळ किती वर्ष आली असतील आता? आठ नऊ वर्ष झाली असतील.
इथे त्याच याच्यामध्ये भेटलो मी दोन वर्ष इथेच भेटलो.
दोन वर्ष. हा मा मागच्या व्हिडिओमध्ये, हा मागच्या धैकाल्याच्या व्हिडिओमध्ये मिळालेलो, त्याच्यानंतर हे म्हणजे आता दोन वर्षानंतर मिळालंच परत.
हा.
दोन.
अरे किती लॉंग डिस्टन्स.
इथेच भेटलो.
बाकी काय चहा वगैरे?
नाही.
ओके. आपली आईस्क्रीमची गाडी मिळाली आहे समोर बघा, देवनारायण आईस्क्रीम. आणि यासाठी काका बसले शेंगे चणे वाटाणे घेऊन सगळा. या बघा रात्रीचं खेळ झाले.
भावाला लावायचं.
<laughs> रात्रीचं खेळ झाले. काळो कलर फक्त मारू गया ते का. तर मित्रांनो थोड्या वेळात धैकालो चालू होतो. पालखी गेली आतमध्ये मंदिरात आणि सगळे बघणारे जे आहेत ते बघा असे रांगेत सगळे बसलेले असतात बघूसाठी धैकालो. बघू शकतास इकडे त्यांचा स्टेज आहे समोर, मंदिराच्या समोरच. तर चला ही आमची शेवटची फेरी आहे आणि एक गोल फेरी मारून आम्ही जातलो घरी.
हे काय करूया, जाऊया?
चला कांदा घेऊन झाला मग जाऊया.
ओके चला.
येऊ ए टाकल्या इकडे बघ. एका ठीक आहे, ह्यो सगळ्या यंत्रणा असता एक तो घेत नाही.
आपण यांना पाहिलं का? पाहिलं असेल तर कमेंट मध्ये सांगा. हा, हे आपले बुधवारचे बाजाराचे व्यापारी.
ए रिक्षा.
आपण ह्या टकल्याला पाहिलं का?
मोहीम नाक्यावरचे.
हे दैकालो पुरं बघून या, आमका सांगा उद्या कसं होतो तो मस्त काय तो. हे काय काय हा?
कोण कुल्फी, चोकोबार, आईस्क्रीम.
कोण कसलो हा? त्रिकोण त्रिकोण
कोण होय, त्रिको त्रिकोण, चौकोन, पाचकोन, सहा कोन. काय देऊ?
हे किती वालो हा कोण? कोण किती वालो हा?
कोण पंचवीस, पस्तीस, चाळीस.
आणि वीस वीस वालो?
वीस वाला जात पंचवीस आहे.
तकडे तकडे मागल्या त्यांनी ना.
अ, तुमका दाखव चाटी फ्लेवर नको दाखव.
हा हा दाखवते.
व्हॅनिला, बटरस्कॉच, चॉकलेट, केशर मा.
ए घ्यावा काय तर घ्यावा.
अक्षा तू काय खातलं?
अं, कोण हो, कोण बस.
कोण फक्त बस बस आहे ते बस.
ए माका बटरस्कॉच दे बाबा. बाबा बटरस्कॉच एकाच चार कर,
एका चार
एकाच चार कर.
ह्याच्यातली
सुर सुर्ग्या जेवलेलं घराकडे? ए जेवलेलं
आज उपास ना.
मला दे.
भावाचा बड्डे.
संदीप संदीप
भावाचा बड्डे
संदीपाकडनं मिळता तोपर्यंत खाऊन घ्यावा.
फेमस आहे आता.
संदीप सध्या फेमस हा. आज संदीपान गाजवला नाही का लोक.
गाजता दाखव.
फटाक्या फटाक्यांची आतिषबाजी चालू आहे इकडे.
भावाचा बड्डे आहे.
बाबा हॅपी बर्थडे. अरे दिल्यानंतर फुकट फुकट दिल्यानंतर दिल्यान आपला म्हणून बोलायचा लागता. हम्म बटरस्कॉच कोण घेतलाय मी?
पैसे येऊचे कोण माहिती ना.
ह्यो बटरस्कॉच, ह्यो बटरस्कॉच, ह्यो चोकोबार, ह्यो कॅन्डी चोकोबार.
हो पाय माझा काय पैसे
योगल्या दिसलं. आता कमेंट करा ओळखलात काय.
व्यापारी दिसलो.
तर मित्रांनो, तुमका व्हिडिओ कशी वाटली दहीकाल्याची व्हिडिओ तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ह्याच्यानंतर पण तुमका व्हिडिओ बघूक मिळतले दहीकाल्याचे. आम्ही सगळे एकत्र जातलो प्रत्येक दहीकाल्याक, ते तुमका दहीकाले बघूक मिळतले. तर कमेंटमध्ये सांगा तुमका व्हिडिओ कशी वाटली ती. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका मिळात. चला, bye bye.
Bye bye.